इंदापूरात महामार्गावर गणेश भक्तांचा सत्कार, थकलेल्या प्रवाशांना भाजपचे संजय आप्पा ढवळे यांनी दिली नाश्ता पाणी बाटली. गणेशोत्सवाच्या निमित्ताने कोकणात प्रवास करणाऱ्या असंख्य भक्तांचा ओघ मुंबई गोवा महामार्गावरून सुरू आहे. या पार्श्वभूमीवर इंदापूर येथील सुविधा केंद्रासमोर मुंबईकडून कोकणच्या दिशेने जाणाऱ्या वाहनांना थोडा विराम देत भक्तांची आणि पोलीस कर्मचाऱ्यांची सेवा करण्याचा उपक्रम माणगाव तालुका भाजपचे माजी तालुकाध्यक्ष संजय आप्पा ढवळे यांनी हाती घेतला. गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्येला मुंबई व ठाणे सुरतकडून आलेल्या वाहनातील गणेश भक्त इंदापूर येथे उभारण्यात आलेल्या सुविधा केंद्रासमोर मुंबई गोवा महामार्गावर रस्त्याकडेला थांबून प्रवाशांना सुमारे 2000 बिसलरी पाण्याची बाटली व पुरी भाजीचा नाश्ता देऊन त्यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीला शुभेच्छा देत गौरी गणपतीच्या शुभेच्छा दिल्या. त्यामुळे या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी भाजप नेते चिन्मय मोने, दक्षिण रायगड जिल्हा चिटणीस माणगाव तालुका गोविंद कासार, बाबुराव चव्हाण, अनिल दांडेकर, निखिल साळुंखे, आत्माराम ढवळे, सुरेंद्र साळी, अण्णा कुर्ले, सोहम शिर्के, राहुल धुपकर यांच्यासह अनेक भाजप कार्यकर्ते व पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भक्तांच्या यात्रेतील थकवा दूर करण्यासाठी समोर 2000 गणेश भक्तांना पुरी भाजीचा नाश्ता आणि बिसलरीच्या पाण्याच्या बाटल्या देण्यात आल्या. त्याचबरोबर दिवसरात्र वाहतूक नियंत्रणाची जबाबदारी पार पाडणाऱ्या इंदापूर येथील सुविधा केंद्रात तैनात असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांचेही आदरपूर्वक स्वागत करून त्यांना उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. या सदिच्छा उपक्रमामुळे भक्त आणि पोलीस दोघांच्याही चेहऱ्यावर समाधानाचे हास्य फुलले. हा उपक्रम भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर व खासदार तसेच भाजपा रायगड जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. समाजाशी निगडित कार्यातून आनंदोत्सव अधिक अर्थपूर्ण करण्याची परंपरा भाजपने कायम ठेवली असून यंदाच्या गणेशोत्सवात संजय आप्पा ढवळे यांनी घेतलेल्या पुढाकाराचे सर्वत्र कौतुक होत आहे. गणेशोत्सव हा केवळ धार्मिक सण नसून तो समाजातील ऐक्य, परस्पर सहाय्य भावना आणि आदरातिथ्याची संस्कृती जोपासणारा पर्व मानला जातो. भक्तांना दिलासा देणारा हा उपक्रम त्या परंपरेचे जिवंत उदाहरण ठरला आहे. प्रवासातल्या थकव्यावर क्षणभराची ऊब मिळाल्याने भक्तांच्या मनात कोकण यात्रेचा उत्साह अधिकच दृढ झाला. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी अरुण पवार. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.